वाई तालुक्यातील ओझर्डे गावातील सोनेश्वर मुख्य रस्ता चिलावळी वस्ती इथं गावालगतच्या ओढ्याशेजारील संरक्षक भिंत रस्त्याच्या लेवलला आली आहे. त्यामुळं अपघाताचा धोका निर्माण झालाय. तसेच वाई ते सुरूर या रस्त्याचं काम मंदगतीनं सुरू असल्यानं अपघाताला निमंत्रण मिळतंय. बुधवारी रात्री संरक्षक भिंतीचा अंदाज न आल्यानं एक कार रस्त्याच्या खाली जाऊन कोसळली. त्यामुळे लवकरात लवकर संरक्षक भिंतीची उंची वाढवावी अशी मागणी होती आहे. मुख्यमंत्री सडक योजना अंतर्गत 20 वर्षापूर्वी मोठ्या प्रमाणावर भराव टाकून रस्ता रुंदीकरण व मुख्य रस्ता तयार केला होता. भराव टाकल्यामुळं पुलाच्या तटरक्षक भिंती ओढ्याच्या बाजूला झुकलेल्या परिस्थितीत आहेत. यास कॉर्नर असल्यामुळं आणि तटरक्षक भिंती नसल्यामुळं अनेकदा अपघात झालेत. याबाबत वारंवार तक्रार करण्यात आलेली असूनही बांधकाम विभागाकडून कार्यवाही करण्यात आलेली नाही. त्यामुळे बांधकाम विभाग अपघातात एखाद्याचा जीव जाण्याची वाट पाहतंय का, असा सवाल करत हे काम लवकर पूर्ण करावे अशी मागणी होत आहे. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.